का कीर्तनकार लोकांनी पैसा घेऊ नये हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अरे रात्रंदिवस प्रवास करायचा, काही लोकांकडे पैसे नाही म्हणून दुःखी आहे, काही काहीकडे एवढे पैसे झाले की ते ईडीमुळे दुःखी आहे, आणि काही महाराज लोकांचं पाहून दुःखी आहे. माझी इच्छा आहे का कीर्तनकार लोकांनी पैसा घेऊ नये हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अरे रात्रंदिवस प्रवास करायचा, बुलढाणा जिल्हा कुठं, कुठं तुमचं पुणे जिल्हा, आणि कुठं तुमचं ते आळे फाटान बेल्लान, कुठं राहिलं. आणि आता जर मी कीर्तनाचे पैसे नाही घ्यायचे ठरवले, हे पेट्रोल पंपवाले माझे सासरे का? हा, मी आता इथलं कीर्तन संपलं, त्यांना सांगितलं आण्याच्या लोकांनी मला खूप प्रेम दिलं, त्या प्रेम घे आणि टाकी फुल कर. ते म्हणेन बुवा डळ. व्यवहार हा व्यवहाराच्या ठिकाणी ठेवा, परमार्थ हा परमार्थाच्या ठिकाणी. मी तरी या मताचा महाराज आहे. भगवंताचं चिंतन सोडून जगातल्या जेवढ्या काही गोष्टी करायच्या त्यासाठी पैसाच लागतो महाराज. मोठा सप्ताह करायचा. आम्ही चोखोबरायची पुण्यतिथी महोत्सव केला महाराज. महाराष्ट्रातलं पहिलं चोखोबरायचं मंदिर आहे. 50 ते 60 हजार समाज होता. शेवटच्या दिवशी 60-70 हजार लोकांना आमरस होता. त्या सप्त्याचा पहिल्या दिवसापासून तर काल्यापर्यंतचा खर्च 1 ते 1.5 कोटी रुपये होता. कुठून आला? मंडपावाला का तुमचा जवाई का? माईकवाला तुमचा साडू आहे? अजिबात नाही. आणि धर्म, अर्थ, काम, मोक्ष. काही लोक म्हणतात तुकाराम महाराज का पैसे घेत होते का? ओ, आपण 2024 मध्ये तुकाराम महाराजाचं नाव घेऊ नको. तुकाराम महाराज पैसे घेत नव्हते. तुकाराम महाराजाच्या काळात लोक गायक वादक माईक सिस्टीम मिक्सर वगैरे काहीच नव्हतं, कॅमेरे नव्हते. पण तुकोबरायच्या काळातही लोक एवढे नालायक नव्हते. हे मान्य आहे का नाही तुम्हाला? आता तेवढे झाले ना, जे चाललंय ते व्यवस्थित चाललंय, त्याच्यात बदल करू नका. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. दुसऱ्या नंबरचा पुरुषार्थ अर्थ आहे. कोणता आहे? आणि ज्याच्या जीवनात अर्थ नाही त्याच्या जीवनाला अर्थ नाही, या कलियुगाचा नियम आहे. आणि माझं तरी एक मत आहे, मी प्रांजळ बोलणारा महाराज आहे महाराज. मी संतांच्या दरबारात तुम्हाला सांगतो, 2000 घेणारा स्वर्गात जातो आणि 50,000 घेणारा नरकात जातो, ही जर तुमची धारणा असेल ती चुकीची आहे. 2000 घेणारा सुद्धा तिथंच आहे, न ठरवणारा सुद्धा तिथंच आहे, आणि ठरवून सुद्धा घेणारा तिथंच आहे. फक्त थोडं क्लास 1, क्लास 2, क्लास 3 हे विभाग आहे. हाय सगळे नरकातच, नरक सोडून त्यांना कुठेही जागा नाहीये. तुम्ही जर असं म्हणत असाल 2000 घेणाऱ्याला विमान येणार आहे, देती घेती नरका जाती, ह्या प्रमाणावर जर तुमचा विश्वास असेल तर रुपया घेणारा सुद्धा नरकातच आहे आणि लाख घेणारा सुद्धा नरकात आहे. असं थोडं आहे काही. म्हणजे 2000 घेणाऱ्याला विमान येतो, कोणा सांगितलं तुम्हाला? अरे न ठरवणारे जेवढे कमवतात तेवढे ठरवणारे नाही रे बाबा, थोडं सावध व्हा तुम्ही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
समाजाला रात्रंदिवस व्यसनापासून दूर करण्याची. 12 तास प्रवास करावा लागतो तुमच्या तिथे यायचं म्हणजे. किती तास प्रवास करावा लागतो? 12 तास. 7-8 तास यायला लागतात आणि 7-8 तास जायला लागतात. 15 तास रेग्युलर गाडीत प्रवास करण्याची किंमत जर तुम्ही 10 आणि 20 हजार म्हणत असाल तर ती किरकोळ किंमत आहे महाराज, तुम्ही काहीच देत नाहीये. एक उत्तर प्रदेशचा साधू जर तुमच्या महाराष्ट्रात कथा करायला आला तर तो 5 कोटी रुपये घेऊन जातो. किती घेऊन जातो? तरी सुद्धा अजून तुम्ही एखादं पाहिलं का हो, एखाद्या महाराजानं कीर्तन करून 500 एकर जमीन घेतली? ज्ञानोबराय तुकोबराय गेल्यानंतर एखाद्या कीर्तनकारानं कीर्तन करून 500 एकर जमीन घेतली, तो 1000 कोटीचा मालक झाला, 10,000 कोटीचा. काय देता महाराज तुम्ही आम्हाला? तुम्ही नारळ सुद्धा अशा कंपनीचं देता की त्याच्यात पाणी नसतं. शाल तर एवढ्या भारी कंपनीचे असतात, ती अंगावरही घेता येत नाही, ढुंगालाही बांधता येत नाही, अशा शाली असतात. आणि जे पैसे देतात ते तर फास्टॅग वाईन डिझेलवालीच जातात. कहा गए थे तो कहा नहीं और क्या लाया तो कुछ नहीं. आणि सगळ्याच महाराज लोकांकडे जर पैसा असता तर कोरोनाच्या काळात आपल्याला टमाटी खायची वेळ आली असती का महाराज? अजिबात नाही. आम्ही लोकांनी पैसा नाही कमवला गड्यांनो. आणि मी तरी वैयक्तिकच सांगतो, मी संतांच्या दरबारात आहे. आतापर्यंत कीर्तनाचा जेवढा पैसा घेतला डॉक्टर साहेब, 3.5 ते 4 कोटी रुपयाचं महाराष्ट्रातलं पहिलं चोखोबरायचं मंदिर बांधलेलं आहे महाराज. आम्ही लोकांनी पैसा नाही कमवला, प्रॉपर्ट्या नाही कमवल्या, जमिनी नाही घेतल्या, प्लॉट नाही घेऊन ठेवले महाराज. पण तुम्हा जनता जनार्दन मायबापाच्या अंतकरणामध्ये जेवढं प्रेम कमवलं, ही जगातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
एवढा पाऊस असून, एवढं वातावरण खराब असून, एवढी थंडी सुटली असून सुद्धा इथं बसायला जागा नाही. याच्यापेक्षा काय प्रॉपर्टी पाहिजेत महाराज आपल्याकडे? एवढेच लोक जर एखाद्या पुढाऱ्याला जमा करायचे असेल तर 500 रुपये रोज, 90 वेगळी, व्हेजिटेरियनवाले वेगळे, नॉन व्हेजवाले वेगळे. त्यात ज्याच्याकडे उक्त दिला असतो तो 300 देतो, 200 खातो. किती मोठा ताण आहे बापा तो, काही मेळ आहे का? <laughs> अवघड आहे. हे सगळा जो समाज आहे तो ज्ञानोबराय तुकोबरावर प्रेम करणारा समाज आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिना रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. या जगामध्ये सुखी फक्त भगवंताचे दास आहे. म्हणून सर्वांना माझी